गंधाढ्यां नवमल्लिकां मधुकरस्त्यक्त्वा गतो यूथिकां तां दृष्ट्वाशु गतः स चन्दनवनं पश्चात सरोजं गतः. बद्धस्तत्र निशाकरेण सहसा रोदित्यसौ मन्दधीः संतोषेण विना पराभवपदं प्राप्नोति सर्वो जनः. गंधित जाई सोडून भुंगा गेला जुईच्या फुलावरी, काही क्षणांनी चंदनवनी गेला नंतर तो कमळावरी. सूर्य बुडाला, चंद्र उदेला, रडू लागला तो मूर्ख, वणवण करुनी हरताती असंतोषी जन खरोखरी. जाईची सुगंधित कळी सोडून एक भुंगा जुईच्या फुलावर गेला. तिथे थोडा वेळ थांबून लगेच चंदनवनात गेला. तिथून उडून तळ्यातल्या कमळावर जाऊन बसला. तेवढ्यात सूर्य मावळला, चंद्र उगवला, ते सूर्यविकासी कमळ मिटलं आणि मग हा मूर्ख लागला रडायला. या भुंग्यासारखी असंतुष्ट राहणारी माणसं अशी.